शिंदे सरकार ॲक्शन मोडवर. वर्षा बंगल्यावरील बैठकीत काय घडलं सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. मराठा आंदोलक manojjarange patil यांनी मराठा आरक्षणासाठी उभारलेले आंदोलन मुंबईच्या दिशेने वळवले आहे. सकाळीच जरांगेंनी अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने कूच केली, त्यामुळे सरकारला चांगलीच धडकी भरली आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांनी या आंदोलनाचा धसका घेऊन तातडीने वर्षा बंगल्यावर बैठक बोलावून युद्धपातळीवर काही निर्णय घेतले आहेत. नेमक्या बैठकीत काय निर्णय झाले आहेत आणि ह्या निर्णयाचा मराठा समाजाला काय फायदा होणार आहे हे जाणून घेऊयात. मुख्यमंत्री शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी मराठा आरक्षणाविषयी बैठक पार पडली. या बैठकीत निवृत्त न्यायमूर्ती दिलीप भोसले, निवृत्त न्यायमूर्ती मारुती गायकवाड, निवृत्त न्यायमूर्ती शिं संदीप शिंदे, महसूल अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास खारगे इत्यादी जण यांची उपस्थिती होती. या बैठकीत मराठा समाजाचे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगामार्फत तेवीस जानेवारीपासून युद्धपातळीवर सुरू होणाऱ्या सर्वेक्षणासाठी सर्व शासकीय यंत्रणा सज्ज ठेवण्याची तसेच या कामाला सर्वोच्च प्राधान्य देऊन कालपद्धतीने अचूक सर्वेक्षण करण्याचे आदेश मुख्यमंत्री eknathshinde यांनी दिले आहेत. मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणाचे काम तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत होणार असून मराठा व बिगर मराठा खुला प्रवर्गाचे सर्वेक्षण करण्यात येईल. अशा रीतीने राज्यातील अंदाजे अडीच कोटी कुटुंबाचे सर्वेक्षण होणार आहे. या कामी Gokhale institute, I I C S या नामांकित संस्थांची मदत देखील होणार आहे. तहसीलदारांनी रोज दररोज अहवाल द्यावा. हे सर्वेक्षण अतिशय महत्त्वाचे असून तीनही शिफ्टमध्ये काम करावे. गावोगावी या सर्वेक्षणाबाबत दवंडी द्या, ग्रामपंचायतीच्या फलकांवर सूचना द्या, तसेच विविध माध्यमातून लोकांना याविषयी माहिती द्या. सर्वेक्षणाला येणाऱ्या व्यक्तीला प्रत्येक घरातून माहिती मिळाली पाहिजे, म्हणजे परिपूर्ण आणि बिनचूक सर्वेक्षण होईल. सर्वेक्षणाच्या काळात तहसीलदार आणि सर्व संबंधितांनी दररोज आपल्या कामाचा अहवाल द्यायचा आहे, असे मुख्यमंत्री eknathshinde यावेळी यावेळी सांगितले आहे. वंशवळासाठीची समिती नेमा. कुणबी नोंदीबाबत वंशवळी जुळविणे महत्त्वाचे असून नोंदीची प्रकरणे तातडीने निकाली काढण्याची बार्टी तसेच इतर सक्षम संस्थेच्या तज्ज्ञांचे पथक तातडीने नेमण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला दिले आहेत. या पथकात मोडी भाषा तज्ज्ञ, तहसीलदार यांचा समावेश करा. ज्या गावात अत्यल्प नोंदी सापडल्या आहेत तिथे परत खातरजमा करण्यासाठी विशेष मोहीम राबवा, दवंडी द्या. तसेच पोलीस पाटील व खाजगी व्यक्तींकडे काही कागदपत्रे असतील तीही स्वीकारा, असेही मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेत. दरम्यान आतापर्यंत निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीने काम सुरू केल्यापासून एक लाख सत्तेचाळीस हजार कुणबी नोंदी प्रमाणपत्रे मराठ्यांना वितरित करण्यात आले आहेत. एकट्या मराठवाड्यात बत्तीस हजार नोंदी आढळल्या असून अठरा हजार सहाशे कुणबी प्रमाणपत्रे दिली आहेत. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने लातूर मराठवाड्यात बैठकीची दुसरी फेरी पूर्ण केली असून आजची माहिती आता सुमित सुमंत भांगे यांनी यावेळी दिली आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या batmya बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.